लाडक्या बहिणींना आता diwali भेट मिळालेली आहे. सप्टेंबरचा हप्ता आता थेट खात्यामध्ये जमा होतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी ही रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. मात्र सामाजिक न्याय विभागाने यासाठीचा चारशे दहा कोटी रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केला आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी दोन महिन्यात ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनाही यावेळचा हप्ता मिळाला आहे. पण आता फक्त मुदत राहिलेली आहे.
एक महिन्याची.
ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी अजूनही झालेली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे की ई केवायसी कशी करायची, त्या व्हिडिओला पाहून तुम्ही ई केवायसी करू शकता. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.